श्री विनायक सुझुकी कुडाळ, त्योहार का उपहार. लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात करताना पालकमंत्री पहिला वेंगुर्ला तालुका निवडतात. आगामी निवडणुकांच्या दृष्टीने कार्यकर्त्यांशी संपर्क करण्याच्या कामाचा शुभारंभसुद्धा वेंगुर्लेतून केला आहे. म्हणून आपल्याला पाठबळ देण्यासाठी आमचं कर्तव्य आहे की आगामी निवडणुकात आपल्याला चांगला रिझल्ट देण्यात येईल. आगामी निवडणुकांमध्ये भाजप पक्षच विजयी होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचं प्रतिपादन जिल्हा बँक अध्यक्ष मनिष दळवी यांनी वेंगुर्ला आडेली येथे केलं. पाहूयात.
या निवडणुकांचं ज्यावेळी वातावरण सुरू झालं तेव्हापासूनच या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक भावना होती की यावेळच्या निवडणुका आम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणून वेगळे लढायची संधी द्या. कारण लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण महायुती म्हणून काम केलं, परंतु ते काम करत असताना आपण त्यावेळी सुद्धा अनेक वेळा अनेक गोष्टी ऐकत होता, अनेक तक्रारी ऐकत होता, परंतु आपला नेते म्हणून आपला असलेला सल्ला, आपली असलेली सूचना याच्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं. त्याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने पाहता आले. आज ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्याला निवडणूक लढवत असताना त्याला त्या ठिकाणी आपल्या पद्धतीने चांगलं काम करता यावं, आपल्या भागामध्ये आपलं मताधिक्य काय आहे, आपल्याबरोबर किती लोक आहेत, आपल्याबरोबर किती मतदार आहेत हे दाखवण्याची खऱ्या अर्थाने संधी प्राप्त व्हावी. खरं तर आपले मित्रपक्ष सुद्धा म्हणतायत की आमची सुद्धा तेवढीच ताकद आहे, तर आपल्याला ज्या पद्धतीने आपण सर्व नेते मंडळींनी निर्णय घेतलाय त्याच पद्धतीने या सगळ्याच पक्षांची वेगवेगळी निवडणुका व्हावेत, मैत्रीपूर्ण ज्या ठिकाणी असेल तिकडे मैत्रीपूर्ण होईल, जिकडे खऱ्या अर्थाने लढाई करायची आहे तिकडे आम्ही सुद्धा तयार आहोत. कारण कालच काही जणांनी कुठल्या कुठल्या मीडियाच्या माध्यमातून असं सुद्धा म्हटलं, कशाला मैत्रीपूर्ण पाहिजे, खरे लढू, खरे पण लढू. आपलं भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये तेवढी ताकद आहे, आमच्या सगळ्या मतदारांचा वर आमचा विश्वास आहे, आमचा कार्यकर्ता तळागाळामध्ये रोज सकाळ संध्याकाळ काम करतोय आणि आपला या मतदारासाठी, या सगळ्या लोकांसाठी आपण सगळेजण त्या ठिकाणी झटका आहात. आपण पालकमंत्री म्हणून ज्या पद्धतीने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम उभं केलंय त्याचा खऱ्या अर्थाने पोचपावती या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे.
खरं तर ही निवडणूक अजून सुरू व्हायला आणि खऱ्या अर्थाने ते निवडणूक जाहीर व्हायला अजून थोडा वेळ आहे, परंतु वेळ जरी असला तरी प्रत्येक मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांनी आपापल्या पद्धतीने निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलली आहेत. आज ज्या पद्धतीने प्रवेश झाले, खरं तर हे सरपंच म्हणून काम करत असताना त्यांना अनेक प्रकारच्या विकास कामांच्या बाबतीत न्याय देत असताना त्यांना कोणीतरी पाठबळ देण्याची गरज होती. त्यांना पाठबळ कोणाचं मिळत नव्हतं. अनेक दिवस ही मंडळी मला सांगत होती की आम्हाला आदरणीय नितेश साहेबांकडे घेऊन चला, आम्हाला त्यांच्याशी काही बोलायचं आहे, आम्हाला काही विकास कामं करून पाहिजे, पर्यटन दृष्ट्या या भागाला विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलायची आहेत. आणि त्याचवेळी मी त्यांना सांगितलं होतं की निश्चितपणे आम्ही सगळे मंडळी शेवटी या जिल्ह्यासाठी, या तालुक्यासाठी, या गावांसाठी, या ग्रामीण भागासाठी आणि त्याच्या विकासासाठी अहोरात्र काम करतो आणि निश्चितपणे तुमच्यासारखी मंडळी आमच्या सोबत आली तर आम्हालाही आनंद वाटेल. आणि आज पुढे जाऊन या मंडळीने आज निर्णय घेतला. आज या मतदारसंघामध्ये सगळेच्या सगळे सरपंच हे भारतीय जनता पार्टीचे झालेले आहेत. आणि याबद्दल खऱ्या अर्थाने आज आमच्या परिवारात या सहभागी झालेल्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की या तालुक्यामध्ये आपल्याला सगळ्याच गावांमध्ये, सगळ्या भागांमध्ये ज्या ज्या काही विकासात्मक प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत हे येत्या कालावधीमध्ये सुटलेले आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतील. कारण आपण जसं मगाशी आपल्या मंडल अध्यक्षांनी सांगितलं की कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करत असताना या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री महोदय पहिला वेंगुर्ला तालुका निवडतात आणि आज सुद्धा जवळपास या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा शुभारंभ किंवा त्या दृष्टिकोनातून संपर्क करण्याच्या कामाचा शुभारंभ खऱ्या अर्थाने आज इथून झालेला आहे. आणि त्यामुळे हे जे यश आहे, जसं राहुल म्हणाले की या मतदारसंघाला एक वैशिष्ट्य आहे की वर्षानुवर्ष या मतदारसंघातनं अनेक वेळा या कमळ चिन्हावर इथले उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळे ज्या ज्येष्ठ मंडळींनी अनेक वर्ष या भागामध्ये भारतीय जनता पार्टी त्याचा विचार रुजवण्यासाठी जी मेहनत घेतली आहे त्याची फळं आपण सगळेजण बघतो. आणि म्हणून आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुद्धा आपण सगळेजण अनेक वर्ष काम केलेलं आहे. अनेक कार्यकर्ते इथे बसलेले आहेत की ज्यांनी राणे साहेबांबरोबर वर्षानुवर्ष काम केलेलं आहे आणि या सगळ्यांचा जो अनुभव आहे या अनुभवाच्या माध्यमातून या आडेली मतदारसंघ असेल किंवा या तालुक्यातले सगळे मतदारसंघ असतील, या सगळ्या भागाचा विकास करण्याची जबाबदारी आदरणीय नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमची सगळ्यांची आहे आणि ही जबाबदारी आम्ही खांद्यावर घेऊन सगळेजण काम करतो. त्यामुळे आपल्याला पाठबळ देणं, या कार्यकर्त्याला ताकद देणं ही खऱ्या अर्थाने आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून या निवडणुका भारतीय जनता पार्टी म्हणून वेगळ्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी म्हणून स्वतंत्र लढण्याची परवानगी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निश्चितपणे दिलेली आहे. पण आपण सुद्धा सगळ्यांनी तशा प्रकारचा संकेत यापूर्वी दिलेले आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक मोठा उत्साह आहे आणि या उत्साहाच्या माध्यमातून आपण या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. जिल्हा परिषदेबरोबर नगर परिषदाच्या निवडणुका सुद्धा येत आहेत. या वेंगुर्ला तालुक्यामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टी म्हणून जो चांगला रिझल्ट अपेक्षित आहे त्या अपेक्षेपेक्षा चांगला रिझल्ट देण्याची जबाबदारी आमच्या या सगळ्यांची, इथे बसलेल्या सगळ्यांची, समोर बसलेल्या सगळ्यांची आहे. एवढं या निमित्ताने पालकमंत्री महोदय म्हणून आपल्याला आणि नेतृत्व म्हणून आपल्याला आम्ही या निमित्ताने ग्वाही देतो. आपण ज्या पद्धतीने आमच्यावर विश्वास टाकता, आपण ज्या पद्धतीने आम्ही सांगितलेली विकास कामं तात्काळ मार्गी लावता, आपण ज्या पद्धतीने इथल्या स्थानिकांच्या प्रश्नांच्या संदर्भात आम्ही तुमच्याकडे घेऊन गेल्यानंतर त्याला न्याय देता, त्यावेळी आमची सुद्धा जबाबदारी आहे की आपल्याला पाठबळ देण्यासाठी, आपलं नेतृत्व खंबीर करण्यासाठी या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून चांगला रिझल्ट देणं आणि ते रिझल्ट देण्याची संधी आमच्या कार्यकर्त्यांना, आम्हाला सगळ्यांना आता प्राप्त झाली आहे. आणि त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये याचे सगळ्यांचे चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतील याची ग्वाही मी या निमित्ताने देतो. नेतृत्व म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये जावं, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून काम करावं. या सिंधुदुर्ग जिल्ह्याची भारतीय जनता पार्टी म्हणून चांगला रिझल्ट देण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे, कारण तुम्ही तेवढं काम इतर वेळी पूर्ण ताकदीने या जिल्ह्यासाठी केलेलं आहे आणि म्हणून या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी विजयी होणार हे 100% काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी मनापासून या निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो.